मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणी खंडणीचा गुन्हा दाखल असलेला walmik karad अखेर गोत्यात आलाच. सरपंच santosh deshmukh यांचं अपहरण व हत्या तसेच पवनचक्कीला दोन कोटी रुपयांच्या खंडणीच्या मागणीच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी vishnu chate यानं अखेर पोलिसांसमोर तोंड उघडलंच. वाल्मिक कराडनं पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांशी फोनवर संभाषण केलं होतं अशी कबुली vishnu chate याने पोलिसांना दिली. त्यामुळं walmik karad याचा पाय खोलात गेलाय. मी काहीच केलं नाहीये असं म्हणणाऱ्या walmik karad खऱ्या अर्थानं धोक्यात आलाय. नेमकं काय घडलं, vishnu chate यानं पोलिसांना काय सांगितलं आणि walmik karad याच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल केलेल्या अधिकाऱ्यांची तक्रार नेमकी काय होती, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात की वाल्मिक कराडवर नेमका काय आरोप होता. तर सहा डिसेंबर रोजी खंडणी मागणीसाठी आलेल्या काही जणांनी मस्साजोग येथील पवनचक्की प्रकल्पाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याची घटना घडली होती. हे कर्मचारी मस्साजोग येथील असल्यानं सरपंच santosh deshmukh यांनी या प्रकरणात मध्यस्थी केली, तसेच मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केली होती. त्यानंतर त्यांची हत्या करण्यात आली. हे सगळं काही सुरू असताना दुसरीकडे अवधा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी walmik karad याच्या विरोधात धमकवल्याची आणि अपहरण करून जीवे मारण्याची धमकीची तक्रार दाखल केली. ते काम बंद करा, अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील, काम चालू केलं तर याद राखा असं म्हणून प्रकल्पाचं काम बंद करण्याबाबत धमकी मिळाल्याची तक्रार अधिकाऱ्यांनी केली आणि इथूनच santosh deshmukh हत्या प्रकरणात walmik karad हे नाव समोर आलं. आता याच प्रकरणी पोलीस चौकशीत vishnu chate यानं कबुली दिले की वाल्मिक कराडनं पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांशी फोनवर संभाषण केलं होतं. walmik karad याचं अधिकाऱ्यांशी बोलणं झालं होतं. सीआयडीनं न्यायालयामध्ये सादर केलेल्या अहवालामध्ये हा मोठा खुलासा त्यानं केलाय. vishnu चाटेचं फोनवरून वाल्मिक कराडनं धमकी दिल्याची तक्रार अधिकाऱ्यांनी दिली होती. आता खुद्द vishnu chate यानं वाल्मिक कराडनं कंपनी अधिकाऱ्यांशी बातचीत केली असल्याचं कबूल केलंय. वाल्मिक कराडच्या अडचणींमध्ये आणखीन वाढ होण्याची शक्यता जास्त आहे. आता vishnu chate याच्या कबुलीमुळे या संपूर्ण खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा थेट संबंध जोडला गेला आहे. याबाबत पीसीआर साठीची मागणी केली होती. त्या पीसीआरचा रिपोर्ट सुद्धा आता समोर आला असून त्यामध्ये स्पष्टपणे लिहिलं आहे की vishnu chate आणि जी खंडणी मागितली होती ती त्याच्या स्वतःच्या फोनवरून मागितली होती. त्यावेळी तिथं walmik karad देखील उपस्थित होता. त्याच्या फोनवरून walmik karad यानं संबंधित अधिकाऱ्यांना खंडणी मागितली होती असं आता स्पष्ट झालंय. cid तपासामध्ये vishnu chate यानं तसं या प्रकरणाची माहिती दिली आहे. तसा उल्लेख सीआयडीच्या रिपोर्टमध्ये सुद्धा आहे.
vishnu chate यांनी दिलेल्या कबुली जबाबामध्ये वाल्मिक कराडच्या अडचणीत नक्कीच वाढ झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आता या रिपोर्टनुसार walmik karad यानं खंडणी मागितली होती आणि त्यामुळं दस्तूर खुद्द vishnu chate यानेच याबाबत सगळं काही पोलिसांना सांगितल्यानं पोलीस आता काय कारवाई करणार हे देखील बघावं लागेल. आता आपण बघूयात की vishnu chate आहे तरी कोण आणि त्याची कबुली इतकी महत्वाची का वाटते. तर vishnu chate हा या हत्याकांड आणि खंडणी प्रकरणातील आरोपी असल्याचं बोललं जातंय. vishnu chate याच्यावर सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येचा कट रचल्याचा आरोप आहे. vishnu chate हा dhananjay munde यांचा समर्थक असून तो walmik karad याचा निकटवर्तीय सुद्धा समजला जातो. तो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा तालुका अध्यक्ष सुद्धा आहे. मात्र santosh deshmukh हत्या प्रकरणानंतर पक्षातून त्याचं निलंबन सुद्धा करण्यात आलंय. आता त्यानं थेट जाहीरपणे walmik karad यांनीच पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांना फोन लावून खंडणी मागितली अशी कबुली दिल्यानं walmik karad याच्या अडचणी सुद्धा आता वाढ झाली आहे. खंडणी प्रकरणामुळेच सरपंच santosh deshmukh यांची हत्या झाली हे आता जवळपास स्पष्ट झालेलं दिसतंय. आता या संपूर्ण प्रकरणाचे धागेदोरे walmik karad यांच्यापर्यंत जाताना दिसत आहेत. तर दुसऱ्या बाजूला walmik karad यानं आतापर्यंत कोठडीत चोवीस तास मदतनीसची गरज असल्याची मागणी केली. स्लीप ॲपनिया या नावाचा त्याला एक गंभीर आजार झाला असून या आजारात कराडला झोपेत चोवीस तास ऑक्सिजन मशीन लावणाऱ्या एका मदतनीसची गरज लागणार आहे. आता या मागणीसाठी त्यानं केज न्यायालयाकडे याबाबतची विनंती केली आहे. मात्र walmik karad याची मागणी न्यायालयानं फेटाळली आहे. कोठडीत असलेल्या आरोपीसोबत कुठलीही खाजगी व्यक्ती ठेवता येणार नाहीये असं न्यायालयानं स्पष्ट केलंय. बाकी तुम्हाला काय वाटतं? vishnu chate याच्या कबुली जबाबामुळे walmik karad याच्या नाड्या आणखीन आवळल्या जातील का? santosh deshmukh हत्याकांडाचा मुख्य सूत्रधार walmik karad हाच आहे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.